Hello guys, today we are going to learn daily use sentence, school and study related sentence. बघा, मी माझा गृहपाठ विसरलो. I forgot my homework. मी आत येऊ शकतो का? May I come in? मी तुमचा पेन उधार घेऊ शकतो का? Can I borrow your pen? आजचा विषय काय आहे? What's today's topic? मला हे समजले नाही. I didn't understand this. Can you explain it again? तुम्ही ते पुन्हा समजावून सांगू शकाल का? I scored full marks. मला पूर्ण गुण मिळाले. Let's study together. चला एकत्र अभ्यास करूया. What's the answer to this? याचे उत्तर काय आहे? I love this subject. मला हा विषय आवडतो. मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागे म्हणा. Asking for help or direction. Can you help me, please? कृपया तुम्ही मला मदत करू शकाल का? Where's the restroom? प्रसाधनगृह कुठे आहे? I am lost. मी हरवलो आहे. I need a doctor. मला डॉक्टरची गरज आहे. This isn't working. ते काम करत नाही. Call the police. पोलिसांना बोलवा. What should I do now? मी आता काय करावे? I don't understand this. मला हे समजले नाही. Can you write it down? तुम्ही ते लिहून काढू शकता का, शकाल का? Please speak in English. कृपया इंग्रजीत बोला. मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागे म्हणण्याचा प्रयत्न करा. चला पुढे बघूया. सेलिब्रेशन अँड स्पेशल ऑकेजन काय असतं बघा बरं. Happy birthday to you. तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा. Congratulation on your success. तुमच्या यशाबद्दल अभिनंदन. Let's throw a party. चला पार्टी करूया. Did you get my gift? तुला माझी भेट मिळाली का? It's a special day. आज एक खास दिवस आहे. I love the surprise. मला सरप्राईज खूप आवडले. Let's take a picture. चला एक फोटो घेऊया. Thanks for coming. आल्याबद्दल धन्यवाद. What's the plan for today? आजची काय योजना आहे? Wishing you all the best. तुम्हाला शुभेच्छा. मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागं म्हणत चला, म्हणजे कसं होईल? प्रॅक्टिस होईल. Practice makes man perfect. चला, thanks for watching. खूप खूप सर्वांचे आभार. धन्यवाद.